I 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 घे का. अरे मस्त गोड मस्त गोड. वाव, हे खा पहिले, हे खा. <laughs> घे ना, का का का.
मला पादे ना.
मार मार.
नाही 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 नाही.
मार दोन्ही हात बाबू.
खाऊ नाही देणार, जेली नाही देणार.
मार दोन्ही हाताशा मार, दोन्ही हाताशा, दोन्ही हाताशा, दोन्ही हाताने. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs या आपल्या हक्काच्या आगरी कोळी व्लॉगिंग चॅनलवर. आज नवरात्रींचा किती दिवस? तिसरा. नवरात्रींचा तिसरा दिवस आहे आणि तिसरा ना, पहिला येलो, दुसरा ग्रीन, तिसरा ग्रे. सो मम्मी आणि मी मॅचिंग आहोत आणि मम्मीला थोडंफार पप्पांची पण मॅचिंग करायचं होतं. थोडंसं पप्पांचं, पप्पा तुमच्यासारख्यात पण घातले बघा, सेम वाटते ना तुमचा कोणी.
वाव मम्मी, तुझा हार जाम भारी आहे.
कानांचं तुला इच्छाच होतं बरं, कानांचं नाही.
सो चलो, आता आम्ही चाललोय बदलापूरला. अं, बदलापूरला ताईकडे, हां, बदलापूरला ताईकडे देवी बसते. सो आम्ही तीन दिवस आम्हाला जायला भेटलं नाही. सो आम्ही तिसऱ्या दिवशी, म्हणजे दोन दिवस जायला मिळालं नाही. काल जसं तुमची तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलं की शूटसाठी आम्ही शूटमध्ये बिझी होतो. सो आज आम्ही चाललो आहोत भक्ती आणि पंकज. मम्मी याय, भक्ती आणि पंकजचा गेली
ते गेले ना बदलापूरला.
बदलापूरलाच आहे ना. सो भक्ती आणि पंकज भाऊ गेलेत बदलापूरला, आम्ही पण चाललो होतो बदलापूरला. आम्हाला लवकरच जायचं होतं पण यांच्या मेकअपला खूप लेट झालं.
हे आम्ही मेकअप बिकअप काहीच केली नाही. हो, बरं वाटते का मेकअप केली?
हा मग का काल तो ओरिजिनल चेहरा होता, मा कालीसारखा दिसत होता तो.
चलो चलो निकल.
काल काल उलट छान दिसत होती ती. काल पहिल्यांदा तुम्हाला छान दिसली. अरे हो, ज्यूस ज्यूस. सो चलो, पप्पा रोज जेव्हापासून मम्मीला ॲडमिट केलेलं तेव्हापासून पप्पा रोज मम्मीसाठी ज्यूस बनवतात आणि मग मम्मीसाठी ज्यूस बनवल्यानंतर मग त्यात आमची पण चांदी होते. सो आज पप्पांनी कोणता बनवला? हा खरबूज. पप्पा रोज सकाळी मम्मीसाठी ज्यूस बनवतात आणि मम्मीला देतात ज्यूस बनवून. सो चला, त्याच्यामध्ये आम्हाला पण ज्यूस प्यायला मिळतो. सो आम्ही पोचलो आता बदलापूरला आणि इकडे काही वाट बघत पायरीवर उभे.
तोंड बघ कसं गेले, तोंड बघ कसं गेले.
बाबू कुठे सर?
आई, दोघी तसेच.
टिकटिक वाला
<laughs> दोघी पण आंबट तोंड करून उभे आहे.
बाबू कुठे?
उतरा तुम्ही.
तिसरी तिसरीला बोलवा आधी, तिसरीला मागून घे.
बाबू कुठे बाबू?
Tuttusheth कुठे आहे?
जाय जा क्लासला चल. नाही नाही क्लासला जा.
कशाला?
मग कशाला, मग तुझा काय काम आहे?
मला काय आणला का?
आणलाय ना रट्टा.
काय? माऊनी जा ना. माऊनी मला काय ना माहितीये?
टुटू शेटची चड्डी. <laughs>
माऊनी मला काय ना माहितीये? जिगी डोनटचा डब्बा तुम्ही आणला काय?
पंधरा रुपयाचा.
नाही, डब्बा एवढा मोठा त्याचा.
काय पंच्याहत्तर रुपयाचा, सेव्हन्टी फाय रुपीज मध्ये ओके. माहू अशीच माहू फसवते तुला. जा.
हो,
माझा माझा माझे टीम माझा टीम मेंबर कुठे आहे?
तुझा टीम मेंबर झोपलाय मस्त.
बाबा आता त्याला सांग मामा आलाय, कुठे बघतो.
तुला काऊ आणले.
ये, ये.
खोल खोल. अभ्यास करतोय, उठतो आलं.
चलो
अभ्यास करत होती. खोल खोल खोल.
कोण मेले?
आले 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 टुट्टूशेठ टुट्टूशेठ टुट्टूशेठ. <laughs> टॅन टॅन.
अभ्यास करून अभ्यास करत होती, उठून आलो तर बघा बॅट तिथेच ठेवला.
तर गाईज आम्ही आता आलो. दरवाजा लाव टुट्टूशेठ, दरवाजा लाव लाव.
अभ्यास करतोय,
अच्छा वजन नाही जमत नाही. हा ओके. आणि हा बटन दाब आता.
अभ्यास करतो करतो
हा आवला असं दाबलं ना तर गाडी लॉक होते आपली. अच्छा चावी आतमध्ये का? सो गाईज आता टुट्टूशेठ आलेला आहे मामाकडे आणि मामासोबत जाणारे टूट्टूशेठ परत मामाकडे. आणि कोणीतरी क्लासला नाही जाणार. तुला बोललो ना क्लासला नाही जायचं आज. लॉलबट टाकून शेवटी.
तेव्हा मी ना अभ्यास करता करता आले. हो नाही, मग हे काय करायला लागलं? मी ट्युशन त्यांना करायला लागला.
ओके ट्युशनला नाही याचा ना त्याचा.
ट्युशनचं तसं टीचर काय देत नाही मला.
चलो इथे आपण पाया पडून घेऊ.
आणि मामासाठी मी ठेवलेली आहे स्पेशल आणि मी ठेवलेली आहे मामासाठी स्पेशल.
हो. ही आहे टुट्टू शेटच्या घरची देवी. Thank you.
घे, मला ठेवा
तू माझ्यासाठी ठेवले ना, मग तुला का ठेव?
थोडासा थोडासा ठेवलाय.
चालेल चालेल.
हो, माझ्या फेवरेट कलरची साडी आहे. मामा मामा माझ्या फेवरेट कलरची साडी आहे, पर्पल.
धर. कुठं कोणता कलर आहे फेवरेट? उठाची मेहनत घेशील का?
हा
ए बाय, उठाची मेहनत घेशील?
हे माझं आहे.
ए, थांब.
सोनू पायपट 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 ना.
चला मी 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 देते ना.
प्रसाद दे, पाय पडला प्रसाद नाही देत का? दे लवकर.
कुठे गेला प्रसाद? आई प्रसाद
अक्कासाहेब पाया पडतात, मग अक्कासाहेबांना प्रसाद कोण देणार?
मी त्याच्यासाठी तुम्ही
हम्म.
अजून नाही पाया पडायचं बघ.
ए आमचा बाबू बघ.
मला पादे, मला पादे, अरे पादे मला. लाजतो का रे, पोरगी आहे का? पादे मला, मला पादे ना.
तुला ते उठलाय तो.
रस्ते रस्ते पाया पडते आणि प्रसाद घेते.
बाहेर.
कुठे आहे?
पाण्याची बहिणी
No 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 no.
कालो का कालो कालो पडतो.
तिला तुला आधी ते अर्धा ना तिला
अजून देणार नाही.
हे गोल घ्या.
ए वेणी बघ ती कशी जिप्सी त्याची कालीच पडली.
अरे मोठी आहे.
हा, पण ती
गुलाबाची दिसते वाटते मस्त मस्त दिसते ना.
पण ती
आधी हार घालायला पाहिजे होता मला.
नाही ग, जाईल बरोबर.
मी एक ड्रॉइंग बनवलं टाकू मम्मी.
ते नेलपेंट आहे. हे काय लागलं तुझ्या हाताला? मग मग यो ताट त्याच्या न काल तिथं ठेवलंय म्हणून तो नाही तर नको घे जागे घरात जाऊ तसं.
अरे बस मम्मी पूजा का तिची बडबड बडबड बडबड.
खोल. हा मग
शो इथे चिऊ पण आले आता. चिऊ,
ड्रॉइंग.
कसली ड्रॉइंग असली?
ए चिऊ,
डोळा कोणी काढलाय?
मामा जोल नाही येत
मस्त काढलाय
काय ग?
तुट्टू.
अरे कोण आहे मला ड्रॉइंग शिकवायला? मग युट्यूब मध्ये बघते आणि करते.
बाबू कुठे तुमचा बाबू? तुमचा बाबू कुठे आहे?
बाबू ती घरात
ते बाबांनी ड्रॉइंग क्लास
बाबू नेऊ का आम्हाला?
बाबू दिसला नाही तुला.
हा
ए बाबा
नेऊ का?
तो बाबू.
तू
आई हे काय झालं?
फ्रीज मध्ये ठेव कशी काय लक्ष घालायला लागेल.
हे काय झालं?
आम्हाला इंटरेस्ट नाहीये, लांब वा
टुट्टू मारी ना.
ए तुटे इकडे चल.
खाऊ पाहिजे का? खाऊ पाहिजे का? खाऊ पाहिजे का? खाऊ जेली पाहिजे का?
कपडा चेंज कर, तिचा कपडा चेंज कर.
जेली पाहिजे का? जेली पाहिजे का?
चल,
जेली पाहिजे का? जेली पाहिजे का?
बाजूला हो. ये जा. मम्मानी मम्माकडे कपडा दिले बघ, मामाने आणलेला तो घाल.
कोणचा कलर सांग,
बरेच कपडे दिले ना तुझ्याकडे.
सांग सांग कलर.
तुझ्या म्हणजे टोटल नऊ कपडे दिले नाही, सहा कपडे दिले टोटल.
खोटा तू,
मी आता नाही, एक लाईट येलो कलरचा आहे, एक व्हाईट ना मरून कलरचा आहे. थांब नाही ये बघ ना बो, थांब एक मिनिट. एक व्हाईट ना येलो कलरचा, एक स्काय ब्ल्यू कलरचा, स्काय ब्ल्यू ना व्हाईट. एकी गाडीवर the racer लिहिले एका कपड्यावर.
ते तुझे कपडे लतातून दाखवी होते नाही का, त्या त्याला पाठ करून ठेवली.
मग पाठ करून ठेवले. जो कपडा घेतला माहित असते, मम्मीने कपडा घेतलाय म्हणून मला.
तुझा खोटा आहे मम्मा.
आपण दोघं खोटा होणार टुटू शेट.
सांग, मी नाही सांग. त्याला काय नवीन कपडे घाल.
जा बाबांकडे जा. आणि काय आता टुटू शेटने मस्त पैकी कपडा घातलाय. ग्रेवाला कपडा दाखव सगळ्यांना, ग्रेवाला कपडा दाखव.
ग्रे ग्रे पण माहित ना पॅन्टचा.
ये हा चिऊ बोल. गाडी हा आपली आहे ना?
चलो तर तर आम्ही आता चाललेलो आहेत बूम चालत.
तू नाही जात का चिऊ? जा तू पण दीदी सोबत जाय. दीदी हिला पण ने. जा चिऊ, चप्पल घाल, जा जा चप्पल घाल.
कोण आली कोण आली पाहुणी? आता आम्ही चाललो एक छोटीशी राईड मारायला. ये ये, बस बस बस.
लाईट ना आम्हाला खाऊ आणायला.
हा, मग चला खावा. टिट्टू शेट कुठे आहे?
यो इथे. सो गाईस, Tuttusheth आणि आम्ही तेव्हा एक मोठी राईड घेऊन आलेलो आहे, त्यामुळे माझा पाय पका दुखायला लागले.
हम्म.
हा.
I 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 घे का. अरे मस्त गोड मस्त गोड. वाव, हे खा पहिले, हे खा. <laughs> घे ना, का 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 खा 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 बाबा.
मूळ मंत्र जप करुणी भोवते राक्षस ते उनी हो. ब्रह्मा विष्णू रुद्र आईचे पूजन करती हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो तारक सतीन काय महिमा वर्णू तिचा हो.
हे सोन्याला आरती घे.
द्वितीयेचे दिवशी मिळती चौकश योगिनी हो. सगळ्यामध्ये श्रेष्ठ परशुरामाची जननी हो. काय महिमा वर्णू तिचा हो.
जा घे घे.
पंचमीचे दिवशी व्रते उपंगलविता हो. आद्य पाद्य पूजने तिथला भवानी सद्विती हो. रात्रीचे समयी करती जागरण हरिकथा हो. आनंदे प्रेमे ते आले सद्भक्ती हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो.
काय काय कोण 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 कोण? Daddy no, daddy no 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 no. नाही गे नाही गे नाही गे. काय काय कोण बाबू कोण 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 मारतो कोण मारतो कोण? खिडकी कोण आहे? विंडो तिकडे कोण आहे? कोण? अर्धा लक्ष तुझा टीव्ही मध्ये आहे. हा.
गाडी नाही.
गाडी नाही बाबू. कोण कोण मारतो? कोण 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 तुला? कोण रे बाबू? ओ डॅडी नो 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 सांग डॅडी ना, नाही सांग नाही सांग डॅडी ना. ये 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 आपण जाऊया. ये ये आपण जाऊया. ये तुट्या तो नाही ऐक ना.
या आपण बुम आणू. बुम आणू.
डॅडी डॅडी सोबतच जायचं आहे.
या आणू बुम आणायला. चल बाय कर बाय कर बाय कर बाय कर बाय कर आपण बुम जाऊ बुम जाऊ.
ये ये. अरे बाबा तू नको.
बाय कर बाय बाय.
मला पण.
हा चल. आम्ही बुम बुम.
मी घरी असलो असं सटकून सोडतो. एक मिनिट थांबत नाही.
<laughs>
आला का चल गाडी, आला का चल गाडी.
चल बघा गाडी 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 तो
तिकडे एवढे दिवस असलो कधी बोलत नाही गाडीवर चल का बाहेर
नाही,
तिकडे गाडी.
चल.
समोरच ना गाड्या.
<laughs>
पण तो कधीच बोलणार नाही का बाहेर तरी चल.
हे सोन टिकले बघू तुला येतो का?
फक्त त्याला एक चालत एक राऊंड बस.
कर स्किपिंग कर, नीट कर स्किपिंग, बघू येतो का?
स्वतः चावी वेळ घेऊन जातो.
हा.
हो इकडे. तर काय आता आरती वगैरे झाली. ते टुटू शेट याला नुसता गाडी पाहिजे, गाडी.
कशी आरती झाली?
कशी आरती झाली तुला माहित नाही का? आणि इथे आमची डिडू गेलेली ड्रॉइंग कॉम्पिटिशनला,
पोपट झाला.
पोपट झाला डिडूचा.
हे बघा, माझी फ्रेंड बोलते, मला तर दिवस माहित नाही ना उद्या आहे का आज आहे. तर माझी फ्रेंड बोलते तिथं खालती ड्रॉइंग कॉम्पिटिशन आज आहे. मी गेली तर ती दीदी बोलते का उद्या आज कॅन्सल झाला. मग सांगत पण नाही येऊन.
मग सांगायला पाहिजे ना.
जवळ जवळ राहतो ना आम्ही.
मग जात एक काम करते, ड्रॉ सगळं सामान घेतले नाही काही तर ड्रॉइंग काढून दाखवता मला पटकन.
फोन द्या मला ड्रॉइंग बघायचे.
का पण दम देतो थांब. आता काय डिडू आपल्याला ड्रॉइंग काढून दाखवणार आहे. मी आपण घे याच्यात कर घे. सो आपण थोड्या वेळात तुम्हाला आता मी ड्रॉइंग दाखवतो डिडूची. हो तुम्हालाच, जो जो जंप म्हणून हात लावेल त्याला. ओके हा बाजूला. आता आता चिव, आता चिव, आता येऊ मोना, मोना लाव. हा आता सोना. थांब थांब, परत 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 घेऊ, परत घेऊ, परत घेऊ. योग्य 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 योग्य. दुसरा पण आहे, दुसरा पण आहे आपल्याकडे, दुसरा पण आहे. आता मोना. हा आता चिव, आता चिव. थांब ए चल चिव, आता चिव. मग चिवला भेटेल, तुला नाही भेटणार. हा मग चिवला जंप मारू दे. घे घे चिव. हा आता घे घे. ए हुशार, घे आता. <laughs> कपडा माझा कपडा घिसते. चलो घे घे. लॉक नाही खोलणार पण, पण लॉक नाही खोलणार.
फोन तरी भेटला.
फोन तर भेटला ना.
फोन आला.
ए फोडाला then चापड एक. तू चलो काय आता आम्ही निघालो अंबरनाथला जायला. वाजला.
काय चालू तुला काय सांगते?
ए इकडे या. ए टुटू शेट बाय बाय, टाटा कर,
ए bye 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 bye.
Tata कर, टाटा कर.
Bye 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 bye
<laughs>
ए बाप्पा आहे ना तुमच्या
bye
पादे मला, पादे टुटू शेट, पादे टुटू शेट, पादे धर गो, पादे.
घरात? बाप्पा आहे ना? बाप्पा झाल्यावर या. बाप्पा झाले गया.
bye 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 bye.
ए
Bye bye.
पादे मला.
रनिंगला.
मग आम्ही चाललो घेऊन.
चला.
आमच्याकडे आहेत भरपूर कपडे.
हल्ली टायली भरून आता.
आणलं सगळं.
सगळे आणलं.
हा ए दोन्ही पिशव्या तिथं.
पायल बाय.
आम्ही दुसरे घेऊ, आम्ही दुसरे घेऊ.
ते पण आणलं, जुनं पण आणलं.
फोकस का नाही होत?
जय बजरंगबली.
पादे मला, पादे पादे.
मम्माला पादे, मम्माला पादे, मम्मा मम्माला पादे.
पादे पादे. पापा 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 आबा आबा बाबा बाबा.
आ मामाला मला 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 मला
आवरा मोठा झाले पहिल्यांदा ती.
दीदी तू बारीक आहे, मी वरून डॅडीला सांगेन
पादे, मला पादे.
पायल धर, पायल धर, पायल धर, पायल धर, पायल धर, पायल धर, पायल धर,
आता. नाही, मला नाही देणार.
पायल धर.
नाही दे- मला नाही देणार तो.
बाबू मला दे.
पादीला मी.
तू तू मला पा दे ना.
मार मार
नाही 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 नाही.
पा नाही देत तू.
मार. दोन्ही हात बाबू
तुला खाऊ नाही देणार, जेली नाही देणार.
मार. दोन्ही हाताशा मार, दोन्ही हाताशा, दोन्ही हाताशा,
पा नाही.
बाहेर.
दोन्ही हाताने. जाऊ दे गे, जाऊ दे गे, जाऊ दे गे.
तू सांग, तू सांग.
माय ना, मला पादे, मला पादे.
ए ए आता डॅडीला बोलूच लेश येणार नाही तो.
पा पा पा. ए टुटी फ्रुटी <laughs> जा.
कया.
जाय म्हणा तिला आता जा.
आता मग
बूम नाही, बूम नाही, नो बूम.
जा लवकर.
अग्र्या.